आपण आता त्या उन्हामध्ये आपण बसले आहात,
थोडा थोडा.
ही काय भाषणाची वेळ नाहीये, पण मला पालघर मधल्या शिवसैनिकांचं कौतुक आहे संजय, की या तप्त उन्हामध्ये शिवसैनिक आहेत, पदाधिकारी आहेत, व्यासपीठ भरलेला आहे, समोरचा मंडप भरलेला आहे. मग गेलं कोण? गेलं कोण? मला सांगा. सगळे आहेत आपले, जयेंद्र दुबळा पण बसलेले आहेत, त्यानंतर आपले डॉक्टर वळवी बसलेले आहेत, सगळे आहेत जागेवर. महिला आघाडी जागच्या जागी आहे. पालघरच्या शिवसेनेमध्ये ठेकेदारांची सेना गेली. आज मी इकडल्या अजय सगळ्या पदाधिकाऱ्यांचं कौतुक करीन की तुम्ही पालघरला मध्यवर्ती कार्यालय स्थापन करा. जेवढ्या तुम्ही शाखा स्थापन करा तेवढा पक्ष वाढेल. मुंबई ठाण्यामध्ये बाळासाहेबांनी शाखांचं जाळं निर्माण केलं, त्याच्यामुळे अनेक वादळ संकट आली तरी शिवसेना खंबीरपणे उभी आहे आणि ती तशीच राहील. आपण भाषणात सांगितलं कवरे आले कवरे गेले, पण हो कवरे आले कवरे गेले, पण शिवसेना आहे ना, हाव तर हाव. पुन्हा एकदा इकडे शिवसेना उभारी घेईल. शिवसेना संपवण्याची भाषा करणारे संपले. साठ वर्ष होत आली, साठ वर्ष कवरे आले आणि कवरे गेले. <laughs> किती आले विलास कोतनीस अमोल बाळासाहेबांच्या काळात पण आले आणि गेले, उद्धवजीच्या काळात आले आणि गेले. तर आम्ही आहोत तिथे जाऊ सगळे. काय उखडले आमच्या आमच्या भाषेत बोलायला? अरे पाच आमदार इकडे तिकडे, दोन खासदार इकडे तिकडे. आज पालघरला आमदार नसेल, उद्या असेल. चोऱ्या करून आला, चोऱ्या आम्हालाही करता आता, आम्ही केले पूर्वी हे उद्योग, पण आम्ही म्हटलं थोडा आता आम्ही सुधारलो, आपण नीट निवडणुका लढूया. चोऱ्या करून आले, खोटं मतदान, मतदार यादीतले घोटाळे, एका एका घरामध्ये कुठला तरी झिरो नंबरचं घर, शंभर शंभर मतदार, बापाचा पत्ता नाही, आईचा पत्ता नाही, बिन बापाची पोरं शंभर मतदार, बापाचं लग्न झालेलं नाही, बरं का. सांगलीमधला एक बाप शोधला त्या दिवशी, घरामध्ये नव्वद मतदार, हा घरात नव्वद मतदार आणि चौदा पोरं बेचाळीस वर्षाची एकाच दिवशी जन्माला आली. या अशा मतदार याद्या निर्माण झाल्यावरती महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचं काम. तुमचा पैसा आणि पैशानं निवडणुका, पैशाचं राज्य हे वेश्येचं राज्य असतं असं आचार्य विनोबा भावेंनी सांगितलं. ते फार काही टिकत नाही. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही या पैशाच्या प्रवाहाबरोबर कधी वाहत गेली नाही. हे तर एकनाथ शिंदेला जाऊन सांगा. मी तर नेहमीच सांगतो, तुझा पैसा तुझ्यापाशी, निष्ठा आमच्यापाशी. ही बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना शिंदेच्या बापदाद्यांची नाही. आणि बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचं काय वैभव आहे हे समोर दिसतंय. भाड्याची लोक नाही, ही अजिबात भाड्याची लोक नाही. हा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये खास करून कोकण, तर मुंबई, पालघर, ठाणे हे इथून शिवसेना कधीही नष्ट होणार नाही. आज तुम्हाला जे काय दिसतंय चित्र, ते चित्र म्हणजे वाऱ्यावरची वरात आहे. त्या एकनाथ शिंदेचा पक्ष कुठला? माझी शिवसेना, माझी शिवसेना. शिवसेनेचा जन्म दाखला घेऊन ये. तुझ्या शिवसेनेचा बाप अमित शहा, तुझ्या शिवसेनेचा बाप नरेंद्र मोदी, दोन बाप तुला. आमचा एकच बाप बाळासाहेब ठाकरे, हिंदुहृदय सम्राट.
नंतर फोन करतो.
आणि त्या बापाशी सामना करण्याचा प्रयत्न करू नका.
भाषण सुरू आहे.
त्या पालघरमध्ये शिवसेना काली होती, आज आहे, उद्या राहील. मला मगाशी महिला आघाडीच्या आपल्या पदाधिकारी कानात सांगत होत्या, साहेब आम्हाला मिटिंगला जागा नव्हती, बसायला जागा नव्हती, आता ही जागा झाल्यामुळे इथे महिला आघाडीची सुद्धा व्यवस्था झाली, पक्षाची व्यवस्था झाली. हे पक्षाचं काम आहे. जर पक्षच नसता तर कार्यालय कसं उभं राहिलं असतं? तेव्हा जे शिवसैनिक इथे जमलेले आहेत त्यांनाही जाता आलं असतं ना. जातं कोण? लाभार्थी जातात. इथे लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणात आहेत ना, लाडक्या बहिणी काय लाडक्या बहिणी कशा पंधराशे रुपयाला पगारी मतदार.
लाडक्या बहिणी म्हणजे एकनाथ शिंदेने पगारी मतदार त्याला गोंधळले, पगार घ्यायला मत त्या महिन्याला. हे स्वाभिमानाचं काम नाही, आम्हाला रोजगार पाहिजे. या पालघरमध्ये संघर्ष करण्याचं काम शिवसेनेने केलं. बुलेट ट्रेन येते आहे. बुलेट ट्रेन कोणासाठी आहे? आमच्यासाठी. अहमदाबाद, सुरत हे सगळे हिरे व्यापारी मुंबईला येणार, मुंबई लुटून परत अहमदाबादला जाणार. बुलेट ट्रेन मध्ये तुम्ही आम्ही जाणार. वाढवणला गौतम अडाणी येतोय, कुठे जिंदाल येतोय, कुठे अंबानी येतोय. हा मग हे कोणासाठी आहे? हे मराठी माणसासाठी नाही आहे, भूमिपुत्रासाठी नाही आहे. हे आपला महाराष्ट्र आपल्यापासून तोडण्यासाठी चाललेला आहे. कारखानदारीला विरोध नाही या भागामध्ये, किती मोठी कारखानदारी आहे, पण त्या कारखानदारीवर आपला अंकुश आहे. पण हे सगळे मोदी आणि अमित शहाचे भांडवलदार इकडे येणार आणि आमची लूट करणार, आमच्या जमिनी घेणार, आमच्या शेतकरी संपवणार, आमच्या नोकऱ्या संपवणार. यासाठी संघर्ष करण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर ते आमच्या मूळ ओरिजिनल शिवसेनेमध्ये, बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये. आणि त्याची सुरुवात उत्तम रीतीने आज आपण हे मध्यवर्ती कार्यालय स्थापन केले. हा संघर्षाचा केंद्रबिंदू आहे. इथून लढाई आणि युद्ध सुरू होईल. हे वॉर रूम आहे, लक्षात घ्या, हे वॉर रूम आहे. संघर्ष इथून सुरू व्हायला पाहिजे आणि जिथे संघर्ष आहे तिथे संजय राऊतांना केव्हाही बोलवा, ते तिकडे हजर आहे. दोन ठिकाणी मी जातो, शाखेचं उद्घाटन, शाखा मंदिर आहे आपल्यासाठी, शाखा मंदिर लक्षात घ्या. आणि आंदोलन आणि संघर्ष हा आमचा आत्मा आहे. परवा पालघर करा त्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी हे लक्षात ठेवलं की इथे पक्ष संघर्षातून उभा करायचा आहे आणि कशाचीही पर्वा न करता आम्हाला संघर्षाला सामोरं जायचं आहे. तर कोणताही कायदा, कोणतीही दडपशाही तुम्हाला रोखू शकत नाही. मला टाकलं ना तुरुंगात, अरे टाकले तुला चला, शिवसैनिक आहे, ईडी, अरे कसली ईडी तिच्या आईला म्हटलं चल ईडी पिढीला घाबरतो काय आम्ही? शंभर दिवसापेक्षा जास्त काळ मला तुरुंगात टाकलं. त्यांना वाटलं की मोडून पडतो, मी पक्षांतर करीन, मी मोदीच्या पक्षात जाईल, मी शिंदेच्या पक्षात जाईल, मी म्हटलं चुकतो तुमच्यावर. बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आज आम्ही उभे आहोत, ते शिवसैनिक म्हणून उभे आहोत.
आमदार खासदार म्हणून नाही, ते एकाच आणि जातात. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दोन महत्वाची पदं निर्माण केली. स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे एकच आणि अरेमध्ये कोण नाही, थेट शिवसैनिक. बाकीची पदे येतील जातील, शिवसैनिक या पदाला कोणी चॅलेंज देऊ शकत. आणि असे असंख्य शिवसैनिक या आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. त्यांना एकत्र करा, गावागावात जा, घरापर्यंत पोहोचा, गाव तिथे शाखा निर्माण करा, शाखेमध्ये कार्यकर्ते आणि गावातले गावकरी येतील यासाठी तुम्ही उपाययोजना करा, प्रेरणा द्या त्यांना. आजही देशामध्ये बाळासाहेब ठाकरेंवर श्रद्धा ठेवणारा सगळ्यात मोठा माणूस. मोदीवर श्रद्धा नाहीये, लोक मोदीला फक्त सत्ता आहे म्हणून घाबरतात. श्रद्धा विश्वास तो आहे तो फक्त बाळासाहेब ठाकरेंवर आहे. आणि एवढा मोठा नेता आमच्या पक्षाचा प्रमुख राहिला, सेनापती होता, याचं भान आपण ठेवलं पाहिजे. मला पालघरला येऊन खूप आनंद झाला. यामुळे जास्त वेळ तुम्हाला मी द्यायचा प्रयत्न करतो. तुम्ही मला बोलवा. सर्व जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, युवा सेना, महिला आघाडी, कामगार सेना, जे जे इथे काम करतायत त्या सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम उत्तम पिंपळे या कार्यालयामध्ये व्हायला हवं. आणि आता इथे तुम्हाला उत्तम संपर्क प्रमुख मिळालेले आहे. विलास कोतनी, ज्याला संघर्ष नेता मुंबईतला सगळ्यात मोठा अनुभव. अमोल कीर्तीकर इथे आहेत यंत्रणा प्रमुख. बाळ माने येऊन गेले मधल्या काळामध्ये. सगळे एवढे चांगलं नेतृत्व तुम्हाला इथे मिळाल्यावर तुम्ही त्यांचा वापर करून घ्या.
ते ते मध्ये उभे आहेत ना, तो पंखा इकडे वाढला, त्यांना येऊन.
आणि जेव्हा गरज लागेल तेव्हा मलाही बोलवा. आदित्य साहेब येतील, उद्धव साहेब येतील, त्यांना घेऊन याची जबाबदारी आमच्यावरती असेल.
ओके.
एवढंच मी आज आपल्याला सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.